तू पाहिलं का मावशी?
पाहिलं का म्हणजे?
तुम्ही पाहिल्यावर बोला मावशी.
माहिती नाही किती हटवतेत म्हणून.
तुम्ही इकडे बोलला मावशी.
हो मावशी, अंदरचं गवत कापावं लागन, लयच वाढलाय. म्हशीला घेऊन जाते घरी एक. बाई, आणि हे गवत कुठं गेलं? इथं नाही कापलं गवत, इथं तर सगळं गवत कापलंय. कुणी कापलंय पण? त्या हटवत्या माणसानेच कापलं असं मला तर वाटतंय.
पीठ सर्व चांगलं आलंय, फवारणी बिवारणी केली आता. पीठ चांगलं आलं, फुलं आले आता पारा. आता येईन जरा पीक पण,
माझं गवत म्हणतो काय, तेच गवत.
पीक पण येईन ना आता. काय मावशी?
तुमचं गवत काऊन कापलंय?
मी कापले मावशी,
अहो काका, तुम्हाला काय कळत नाही का?
त्यांनी कापले तर त्याला बोला ना मावशी.
मला माहिती ना तुम्हीच कापला असन,
त्यांनी कापले त्याला बोला.
नाहीतरी आमच्या रानावर आहे तुमची वाईट नजर.
तुम्ही पाहिलं का? तू पाहिलं का मावशी?
पाहिलं का म्हणजे?
तुम्ही पाहिल्यावर बोला मावशी.
माहिती नाही किती हटवतेत म्हणून.
तुम्ही इकडे बोलला मावशी.
हो मावशी, विनाकारण बोलू नका.
तुमचा माझा बोलायचं जमत नाही हा.
आम्ही विनाकारण नाही बोलत कोणाला, पण आम्हाला माहिती ना तुम्हीच नेलंय.
शेजारी म्हणून शेजारी म्हणून त्या भांडायला आलं का?
शेजारी म्हणून, शेजारी म्हणून या गुणाने भांडायला आले, दुसरं कोणी असं ना कापीला असतं. कशामुळे नेलं तुम्हाला? काय गवत नाही काय?
म्या मावशी म्या नाही नेलं.
हा, म्या नाही नेलं,
तू पाहिलं का स्वतःहून डोळ्यांनी?
पण मला माहिती ना तुम्हीच नेलंय म्हणून.
डोळ्याने डोळ्याने माणसाने पाहिल्यावर विश्वास धरावा.
हो, विश्वास धरावा.
याच तो तोंड पण सांग तुम्हाला जवळ नेलं जवळ नेलं म्हणून.
मी बघितलं ना डोळ्यांनी.
त्यांनी पाहिलं
कधी पाहिलं? मी माझ्या गायला म्हशीला ते तेच गवत नेते ना कापून. मी मी आज नेणार होते गवत, माहिती का? लगेच घेऊन पण टाकलं तुम्ही.
मग न्यायला मग कापून येता इथं मग गवत आहे ना तिथं.
न्याला मग कापून. तुम्ही कशाला मला कापलं ते गवत आमचं? तुम्हाला काय रानबीन नाही काय?
आम्हाला येतं रान आमच्या रानामध्ये, कापूस आला आमच्या रानामध्ये.
सगळे सरकीत उपटून येत असते मग.
शांत बसा मावशी, उद्या चुपचाप जाऊ द.
हा, मला काय करायचं नाही, माझं माझं गवत भरून द्यायचं.
ज्यादा भांडण न लावू, ज्यादा बडबड न लावू. जाऊ बाबा तुमचे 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 रानामध्ये कामधंदे बघा जावा.
ढेकळाने झाले ना बघा, नखरे नका करू. ते आमचं आमचं गवत भरून द्या. हा, तुमच्या रानामध्ये आम्हाला काय लय शौक नाही तुमच्या रानात यायला.
हा म्हणता त्याला आला म्हणून उड्या मारीत
हम्म, काल आल उड्या मारित. आधी कशाला गेलतात तिथं उड्या मारीत?
मी तर आलोय.
हा, मी कुठं आलोय. ते आमचं आमचं गवत भरून द्या, नाही बघा सगळे सरकी उपटून येत असते.
जाऊ तुमच्या रानामध्ये. मावशी मावशी मारलं तर लय तुम्ही आलं
आम्हाला काय मग? हा,
उठतो बरोबर तू लय जमाय तर उठतो उपतो नाही जमाय तर तुला आवाज आहे बरोबर तू जा दोन आली.
खरं काय? व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित बोलायचं. काय काय दमन बघितलं ना सांगत असते.
तू बी नीट राहायचं, तो बी नीट राहायचं.
हा, तो बी नीट राहायचं.
चल चल
माय गवत भरून द्यायचं अगोदर.
उपतो म्हण उपतो तू आतल्या जमाने उपतो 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 ना उपतो ना
हात लावून दाखवलं तुला बघा ते मी उपटेव ना.
लय जमाय तर
ते माय माय गवत भरून द्यायचं.
चल जा. जाईन मशीन खाल्ले
माय गाय मशीन खाल्ले तेव्हा तुमचे काय डोळे काय काय हाताने डोळे काय?
आणि आणि जा आता उता उतान देत उतान देत मान उचलून जा.
जा ना उतरल्यात.
तू जाय ना.
त्या त्या तोंड तोंड पात बसली जा.
तो तोंड पाहायला आला काय कस काय काय माहिती दिवस उगला होता.
जा बरं, जा जाऊ दे, जा जा रानातून.
गवत भरून दे चल.
नाही देणार.
कस काय नाही देणार?
नाही देणार.
गवत भरून दे म्हणते हा?
नाही देणार.
काय म्हणते?
तुला काय करायचंय करून दे.
आता मातीत बुडबुड हानी भाऊ तुला.
तू जाऊ दे, चल निघ. जाऊ दे. तू तुझे कामाला अजिबात चल.
हात नाही लावायचं चल ते पहिलं भरून दे.
चल निघ.
काय म्हणते पहिलं भरून दे.
निघ चल निघ उद्या.
नाही बघ आज संध्याकाळ दुसरं सगळी सरकीच आहे ना.
चल तिला आज तरी लाव, मग मी तुला सांगतो मी मी- मी काय आवतात नाही.
लावला काय करणार आहेस?
चल ते उठून तर जायचं ना.
लावला.
चल ते उठून तर जायचं ना, मग मग मी तुला सांगतो नाही तर मी
बरं तू आज संध्याकाळी येऊन बघ तुझ्या रानात काहीतरी दिसतंय का.
मग मी तुझी चल येतो.
ज्यांनी आमचं गवत खाल्लंय त्यांच्या शेळ्या म्हशी सगळ्या मरो आणि तुम्ही मर.
मग मग मी तुझ्या चल जाऊ तिथं चल निघ.